Singapore, Japan असे विविध परदेश दौरे करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रासाठी विदेशी गुंतवणुकीची कवाडे खुली केली. बुलेट ट्रेन असेल वा महामेट्रो, हे त्याचंच फलित. आज स्वित्झर्लंडच्या दावोसमधून महाराष्ट्रात पंधरा पॉईंट सत्तर लाख करोड रुपयांची भव्य गुंतवणूक होत आहे. हे एका दिवसात घडलेलं नाही. यासाठी गेली दहा वर्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अविश्रांत झटले आहेत, ज्याची गोड फळं आता कुठे महाराष्ट्राला चाखायला मिळत आहेत. आज जगभरातील गुंतवणूकदारांना महाराष्ट्र आकर्षित करतोय. पायाभूत सुविधांचे सगळ्यात मोठे जाळे विणण्याचे काम आपल्या महाराष्ट्रात सुरू आहे. याचा थेट परिणाम महाराष्ट्रातील रोजगार वाढीवर होतोय. सध्याच्या घडीला महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेने सहाशे हजार कोटींच्या अर्थव्यवस्थेचा टप्पा पार केलाय. याचाच अर्थ दोन हजार एकोणतीस पर्यंत महाराष्ट्र एक ट्रिलियन इकॉनॉमीचा टप्पा पार करेल. हे सारं देवेंद्रजींनी आपल्या परदेश दौऱ्याद्वारे ग्लोबल इन्व्हेस्टर्सच्या मनात महाराष्ट्राविषयी निर्माण केलेल्या विश्वासामुळे शक्य होत आहे.